एखाद्या लहान बाळाला पाहिलं किंवा त्याला हातात घेतलं तरी पण इतकं मऊ सॉफ्ट लागतात. स्पेशली त्याचे गाल खूप अट्रॅक्टिव्ह असतात आणि कोणालाही ते बाळ हवं असं वाटतं, त्याला 10 वेळा अगदी स्पर्श करावासा वाटतो. का बरं? कारण त्या बाळाची जी स्किन असते ती अतिशय सॉफ्ट आणि तुकतुकीत असते, त्याच्यामुळे तिला खूप टच करावंसं वाटत असतं. पण तेच जर एखाद्या वयस्कर व्यक्तीची पाहिली ज्याच्यावर सुरकुते असतात, कोरडी पडलेली असते, खूप ड्राय असते, तर त्याला तुम्ही 10 वेळा हात लावाल का? नाही. तर हाच फरक असतो ड्राय स्किनच्या प्रॉब्लेममध्ये. तर अशी ही ड्राय स्किन बऱ्याच वेळा स्त्रियांमध्ये विशेषतः 30 नंतर, 35 नंतर याचं प्रमाण खूपच वाढत जातं आणि वेळेत जर काळजी नाही घेतली तर ती स्किन खूप एजेड पण दिसायला लागते, खूप खराब होते आणि मग तिला रिपेअर करणं फार कठीण होतं. सो जेवढ्या लवकरात लवकर अगदी वयाच्या 20-25 पासून तुम्ही त्याची काळजी घ्यायला सुरुवात कराल तेवढी स्किन तुमची खूप छान होऊन जाईल. तर काय करायला पाहिजे, अशी ड्राय स्किन का होते? तर हा व्हिडिओ स्पेशली फक्त ड्राय स्किनसाठी आहे, ऑइली किंवा ॲक्ने प्रोन स्किनसाठी नाही आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं ड्राय स्किन होते म्हणजे काय होतं, तर जसजसं आपलं एज वाढत जातं तर स्किनमधले जे लिपिड लेअर असतं किंवा ऑइल ग्लँड्स असतात किंवा पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता असते, सेल्स असतात, त्या सगळ्यांचं प्रमाण असतं ते हळूहळू काम त्याचं कमी कमी होत जातं. सो त्याला सपोर्टिव्ह काही ना काही लागतंच. तर अशा या स्किनमधले TEWL म्हणजे ट्रान्स इपिडर्मल वॉटर लॉस हा एक जो शब्द आहे, म्हणजे पाणी धरून ठेवण्याची किंवा इव्हॉपरेट करण्याची जी क्षमता असते ती कमी जास्त होत राहते आणि त्याचा परिणाम डायरेक्टली स्किनवर होतो. हे पाणी धरण्याचं प्रमाण जर कमी झालं तर स्किन खूप ड्राय पडते. बाकीची कारणं पण आहेतच. तर याच्यासाठी काळजी काय घेतली गेली पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे खूप थिक असे moisturiser ड्राय स्किनसाठी वापरले गेले पाहिजे. ड्राय स्किनमुळे तुमची स्किन खूप मॉइस्ट राहते, त्याच्यामुळे बाहेरचे कुठलेही इन्फेक्शन स्किनवर होत नाहीत. वळ्या येणं किंवा वय वाढण्याची जी प्रक्रिया दिसायला सुरुवात होते ती सुद्धा खूप कमी होते, कारण स्किन थिक होते हलकीशी आणि चांगली चमकदार व्हायला सुरुवात होऊन जाते. तर अशा ड्राय स्किनसाठी सगळ्यात महत्त्वाची काळजी काय घ्यायची, तर फेसवॉश अजिबात वापरायचे नाही आहेत, क्लिन्झर्स वापरायचे. मॉइश्चरायझर्समध्ये थिक मॉइश्चरायझर्स ज्याच्यामध्ये cocoa butter, shea butter, coconut oil, glycerin किंवा बदाम ऑइल असे इन्ग्रेडियंट्स असतील, कंटेंट असतील, असेच मॉइश्चरायझर्स वापरायचे.
याची नावं आपण शेवटी सांगणार आहोत. आणि जर आपल्या होममेड किंवा जुन्या काळामध्ये ज्या आपण होममेड रेमेडीज वापरतो, आयुर्वेदिक, आपला आयुर्वेद तर अतिशय सुंदर आहेतच आहेत, तर त्यासाठी स्पेशली ड्राय स्किनसाठी मध, केळी, पपई, चंदन पावडर, तूप, कच्चं दूध किंवा काही प्रमाणात मलई, याच्यामध्ये चंदन पावडर किंवा मंजिष्ठा काही प्रमाणामध्ये वापरून त्याचा जर आठवड्यातून फक्त एकदा लेप लावलं तरीसुद्धा तुमच्या स्किनला अगदी 3 महिन्यामध्ये सुद्धा खूप छान फरक पडून जाईल. त्यानंतर घ्यायची काळजी की आंघोळीनंतर किंवा जास्त गरम पाण्याने चेहरा धुवू नका. अगदी कोमट पाणी किंवा थंड पाण्याने साधे धुवा. दिवसातून जास्तीत जास्त 2 वेळा गरजेनुसार चेहरा हलकासा धुतला गेला पाहिजे. खूप वेळा चेहरा धुतला तर ऑइल कमी होत जातं, अजून अजून स्किन ड्राय पडते. त्याच्यानंतर हलकासा चेहरा ओला असतानाच तुम्हाला moisturiser अप्लाय करायचं आहे, जे आता मी सांगणार आहे तुम्हाला ते. ओल्यामध्येच ते वापरल्यामुळे ते पाण्याबरोबर स्किन आतमध्ये खूप छान पद्धतीने मुरतं आणि स्किन तुकतुकीत राहायला मदत होऊन जाते. त्याच्यानंतर आहे ज्याची नावं मी सांगते, त्याचबरोबर जर मिझोथेरपीमध्ये, म्हणजे माझा एक मिझोथेरपीवरचाही व्हिडिओ आहे, त्या मशीन ट्रीटमेंटबरोबर हे वापरले गेलेले जर काही सिरम्स तुम्ही ॲड करून ती जर केली तर त्यांनी तुमच्या स्किनला खूप छान फरक पडून जाईल. सो कुठल्या पद्धतीचे moisturiser याच्यामध्ये जास्तीत जास्त वापरले गेले पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे 30 नंतर किंवा 25 नंतर तर अगदी कंपल्सरी हे तुम्ही वापरलंच पाहिजे. त्यातल्या त्यात जसं सांगितलं तुम्हाला, फर्स्ट क्लिन्झर्स वापरा. मॉइश्चरायझरमध्ये तुम्हाला CeraVe, Cetaphil, Dot and Key हे नावं असलेले मॉइश्चरायझर्स तुम्ही वापरू शकता. सिरममध्ये हायलोनरिक ॲसिड्स किंवा पेप्टाइड्स, जसं सेरावीचं किंवा मिनिमलिस्टचं खूप छान असं सिरम्स मिळतात, ते वापरू शकता. त्याच्यानंतर जसं तुम्हाला सांगितलं की झाडाचं मूळ चांगलं पाहिजे तर झाड छान उभरतं, त्या पद्धतीने तुमचं लिव्हर फंक्शन, तुमचं गट फंक्शन, म्हणजे आतड्याची पचनक्षमता ही सुद्धा व्यवस्थित सगळी पाहिजे, तरच तुमच्या शरीराचा बॅलन्स पाण्याचा असू द्या किंवा तुमच्या अन्नाचा हा व्यवस्थित होतो, डायजेशन चांगलं होतं आणि स्किनवर चांगला इफेक्ट दिसून येतो. सो याच्यासाठी हिरव्या भाज्या, सीझनल फळं भरपूर खा. सगळ्यात महत्त्वाचं स्ट्रेस फ्री राहा, आनंदी राहा आणि खूप छान झोप घ्या. अशाच पद्धतीच्या खूप जडजड अशा माहिती साध्या सोप्या आणि मराठी भाषेमध्ये समजण्यासाठी आपल्या Dr.lady2526 ह्या यूट्यूबला सबस्क्राईब करा. नमस्कार आणि लाईक जरूर.